विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज कपिवर्य हनुमान की जय.
की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. एक म्हणती पुसता काय, एक म्हणती बांधा हात पाय. मध्यरात्री विचारता आहे तस्कर होय सर्वथा.
सर्वथा. महाराज, पुन्हा एकदा गणरायाला नमस्कार करून, हे आमच्याच गावचे वाचक आहेत बरं काय महाराज. हो, आज जशी येडी वाकडी सेवा येईल तशी आमच्या गावात चालू राहते. हो. आणि महाराज, त्या ठिकाणी मग आता काही गंधर्व म्हणले, "यार, काय विचार आल्या?" म्हणले, "बेटे मला आलंय म्हणजे काय चांगलं आहे काय? होय, कोणतरी चोर असेल, तस्कर असेल, धरा, मारा," असं त्या ठिकाणी बोलू लागले तर.
ऐसा करती कल्लोळ हात, ऐसा करती कल्लोळ मिनले बांध भोवती सकळ. ते देखोनी आगोळ आंगोळ मधुर बोल बोलत.
बोलता त्या ठिकाणी म्हणू लागले महाराज, असं त्याचा त्याचाच गोंधळ चाललाय. आता आमचे हनुमंतराय पहिलेच महाराज संत स्वरूप, हो, मधुर उत्तरानं बोलू लागले. हो, मी कोणी नाही रे बाबा, कोण हा तुम्ही, काय बोलू लागले आहेत?
जांबुवंत पाचे दक्षिण कोणी किष्किंधा असे राजधानी. सुग्रीव राज चूडामणी ते स्थानी नांदत.
नांदता. महाराज म्हणले नाही, मी हनुमंत आहे. हो हो, तिळभरी जरी होय अभिमान आणि मेरू तो समान भार त्यासी. महाराज, मी कर आता आपल्याला कसं झालंय, मी लई चांगलं वाचवालो, मी लई चांगलं सांगालो, हे माणसं मी मंदीच गेली महाराज. पण हनुमंतरायानं तसं सांगलं नाही. अरे, एवढं मोठं अकराळ विक्राळ रूप आहे तुझं, काय म्हणून आलास इथं? त्यावेळेस हनुमंतराय म्हणले, किष्किंधेचा राजा कोण आहे? सुग्रीव आहे म्हणले. आणि तिथला प्रधान, महाराज त्या ठिकाणी, हो, मी तिथला एक सेवक आहे. हो, किष्किंधेच्या राजाचं अगोदर नाव घेतलं आणि तिथला एक मी सेवक आहे. हनुमंतराय आपली माहिती देऊ लागले तर.
त्यासी सख्या राम श्रीरामेसी, स्वामी मानी मी श्रीरामाचे, तन मन अर्पिले भक्तीसे, वानरासी अतिप्रीत प्रेम.
अतिप्रीतत्वे. तिथला असणारा त्या राजाचा सखत्व आमचे रामप्रभू आहेत, त्याचे मित्र आहेत. हो, त्याला आम्ही आपलं आप्त बांधलंय. आणि त्या रामप्रभूचा वृत्तांत हनुमंतराय सांगू लागले आहेत.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण. रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
पाडिला. मग राम आणि रावणाचं युद्ध झालं. युद्ध झाल्याच्या नंतर युद्धामध्ये लक्ष्मणाला त्या ठिकाणी शक्ती लागली किंवा बाणघात लागलाय आणि त्याकरता मी या ठिकाणी आलो असं बोलू लागले तर.
वाचवावया सौमित्रासी आलो औषधीचे, विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
मी करीतो महाराज. हनुमंतराय म्हणले, बाबा हो, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त स्वस्थ करा. हो, तुमच्या पाया पडतो म्हणले. त्या लक्ष्मणाला शक्ती लागली आणि त्याचं कार्य करण्याकरता मी या ठिकाणी आलो, असं हनुमंतराय बोलू लागले आहेत.
उदय येता गवस्ती प्राण सांडील उर्मिलापते, म्हणून औषधी मध्यरात्रे नेवो निश्चिती मी आलो.
मी आलो. जीवच जर निघाला तर लक्ष्मण महाराजाचा प्राण जाते आणि त्याचे प्राण वाचविण्याकरिता मी या ठिकाणी औषधी नेण्याकरिता आलो. हनुमंतराय त्या ठिकाणी बोलू लागले, महाराज, झालेली वेडी वाकडी सेवा तुम्हा संत श्रोते मायबाप चरणी.
सूचक सूर्यभान महाराज साळकरच राहतील आणि वाचक म्हणून.